राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Ganpati विसर्जन होऊन अगदी 2-3 दिवस उलटून गेलेले आहेत, परंतु लालबागचा राजा या गणपती मंडळाने जे काही राडा करून ठेवलेला आहे, लालबागच्या राजाचं विसर्जन इतक्या उशिरा का झालं आणि खरोखर लालबागच्या राजाच्या संदर्भातल्या अशा प्रकारच्या आता बातम्या पसरायला लागल्यात की लालबागचा राजा जवळपास 7 ते 8 तास पाण्यामध्ये रुतून बसलेला, तो पुढेच जात नव्हता. ह्या सगळ्या गोष्टींच्या कारणं काय आहेत आणि या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन एक धक्कादायक कारण समोर आलेलं आहे की लालबागचा राजा नेहमीप्रमाणे 12 ते 14 तास उशिरा विसर्जित का झाला. म्हणजे आपल्याला हे ऐकून धक्का बसेल की ज्या वेळेला लालबागचा राजा सकाळी निघाला तेव्हापासून जर आपण बघायचं ठरवलं तर जवळपास 34 तास लालबागच्या राजाच्या विसर्जनाला लागलं. 24 तास तर आपण म्हणू की चला आपण ते मंडळाची 24 तासची काही गरज नाही, 12 तास मंडळाला ह्याला गेले, मिरवणुकीला बीचपर्यंत पोचता पोचता गेले, गिरगाव चौपाटीपर्यंत. तिथून पुढचा काळ लालबागच्या राजा मंडळासाठी अत्यंत शर्मनाक होता. आता 2-3 दिवस उलटून गेले त्या गोष्टीला, परंतु या गोष्टीतल्या चर्चा कमी व्हायचं काही नाव घेत नाही आहे. लालबागच्या राजा मंडळानं या वर्षी जे काही त्यांनी करत होते याच्या अगोदर त्याची हद्द पार केली. लालबागच्या राजा मंडळाचा एक धक्कादायक निर्णय देखील आलेला आहे, ज्या आपल्या कोळी बांधवानं या सगळ्या प्रकारावरती प्रकाश टाकला. त्या कोळी बांधवानं सांगितलं की दरवर्षी या लालबागच्या राजाचं विसर्जन हा इथला पारंपरिक पद्धतीनं जो कोळी बांधव आहे तो करत आलेला आहे, परंतु या वेळेला लालबागच्या राजा मंडळाने गुजरातवरनं तो तराफा आणला, ज्याच्यावरती बसवून लालबागच्या राजा गणपतीला आपण ठेवतो आणि समुद्रामध्ये घेऊन जातो, मध्य समुद्रामध्ये जिकडे खोल पाणी आहे आणि तिकडे विसर्जित करतो. म्हणून त्या कोळी बांधवावरती लालबागचा राजा आता मानहानीची केस दाखल करणार आहे, नुकसान भरपाईची केस दाखल करणार आहे. अरे लालबागच्या राजा गणपतीची सुरुवात त्या कोळी बांधवांपासूनच झाली होती, त्या कोळी बांधवांपासूनच त्या लालबागच्या राजाची सुरुवात झाली होती. विसर्जन ही त्यांच्याकडेच होतं, पूर्ण व्यवस्थापन त्यांच्याकडे होतं. हळूहळू कालांतराने तिथे इलेक्शन होत गेले आणि त्या लालबागच्या राजाच्या मंडळाची जबाबदारी वेगवेगळ्या काळासाठी वेगवेगळ्या लोकांच्या हातामध्ये गेली. आणि आजकाल जे आपण बघायला मिळतंय, अतिशय वाईट आणि अतिशय क्रूर पद्धतीची लोकं त्या लालबागच्या राजाच्या मंडळात बसलेत का, हा आता प्रश्न आहे. का नाही लालबागचा राजा त्या समुद्रामध्ये अडून बसणार? त्या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलेल्या हजारो लाखो भाविकांचा लाता बुक्क्यांनी मारहाण केलं या लालबागच्या राजाच्या मंडळाने. याच वर्षातले व्हिडिओ किती व्हायरल झालेत. मराठा समाजाचं वादळ मुंबईमध्ये पसरलं होतं आणि या मराठा समाजाची लोकं त्या लालबागच्या राजाच्या अन्नछत्रामध्ये जेवण करायला येतील म्हणून त्या लालबागच्या राजाच्या मंडळाने अन्नछत्र बंद करायचा निर्णय घेतला.
त्या दिवशी जी पोरं उपाशी मेली त्यातल्या 2 पोरांनी 10 पोरांनी जर तुमच्या अन्नछत्रामध्ये जेवण केलं असतं आणि त्यांचा आत्मा थंड झाला असता ना, लालबागचा राजा मंडळाचं त्यांनी आयुष्यभर नाव काढलं असतं. परंतु कुणाचं तरी ऐकून, कुणाच्या तरी टग्याच्या नादाला लागून ह्या सगळ्या गोष्टींचं कल्पना देखील तुम्ही नाही करू शकत की तुम्ही अशा प्रकारचं काय कार्य केलं आहे. अरे तुम्ही या टग्यांचं चाटण्यासाठी तुम्ही काहीतरी असा निर्णय घ्याल, परंतु ज्या बाप्पाच्या दरबारामध्ये तुम्ही हे सगळं करताय त्या बाप्पाला मानणारा पूर्ण जगातला माणूस त्या ठिकाणी दर्शनासाठी येतोय. पैशासाठी हापापलेल्या लोकांनो, तुम्ही त्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी 2 लाईन केल्या. एक VIP line केली, जो जास्त देणगी देईल, जो सेलिब्रिटी आहे. अरे तुम्ही पॉर्न स्टारला त्या गणपती बाप्पाच्या दरवाजासमोर पायासमोर उभं केलं आणि रात्र रात्र 48 तास 48 तास 40-50 तास जितकं काही त्या माणसांना शक्य होईल तितकं त्या लोकांनी लाईनमध्ये राहिले. ते लोक ज्या वेळेला गणपती बाप्पाच्या पायापाशी यायचे त्यावेळेला त्यांना कुत्र्यासारखं जनावरासारखं ढकलून दिलं जायचं. लालबागच्या राजाच्या दरबारामध्ये तुम्ही बाउन्सर्स ठेवलेत, म्हणजे किती हा माजूरडापणा आणि किती हा तुमचा गर्विष्ठपणा ह्या सगळ्या गोष्टी दाखवतोय. आणि म्हणून लालबागच्या राजाच्या मंडळाचा माज उतरवलाय स्वतः लालबागच्या राजाने. तुम्ही ज्या लालबागच्या राजाला डोळे भरून एखाद्या भक्ताला पाहता येऊ दिलं नाही, जो भक्त स्वतःच्या मुलाबाळांना खांद्यावरती घेऊन तासनतास त्या रांगेमध्ये वाट बघत होता, त्याची पाळी आल्यानंतर त्याची इच्छा असेल की बाबा माझ्या मुलाच्या मुलीच्या डोक्याला या लालबागच्या राजाचं चरण स्पर्श व्हावेत, त्या बापाची काय अवस्था झाली असेल ज्या बापानं त्या मुलीला डोक्यावरती घेऊन आलेला लालबागच्या राजाचं दर्शन करायसाठी. आणि दर्शन करत असताना त्या बापाला तुम्ही ढकलून दिलं, मारहाण केली, त्या चिमुरड्या मुलीच्या समोर त्या बापाला तुम्ही लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. इथंच फेडायचं तुम्हाला सगळ्यांना, लक्षात घ्या. ज्या ज्या लोकांनी हा माजुरडापणा दाखवलाय त्या लालबागच्या राजाच्या मंदिरात, त्या लालबागच्या राजाला नवसाचा राजा म्हटलं जातं. एखाद्यानं नवस केलं तर ते नवस पूर्ण होतं. एखाद्याचा नायनाट देखील करायला तो लालबागचा राजा कमी जास्त बघणार नाही, जर त्याच्या भक्तांसोबत जर अशा प्रकारचं कोण काय करत असेल तर. असे अनेक व्हिडिओ आहेत. VIP लोक आली तर तुम्ही त्यांचे चाटता, त्यांच्या पायाखाली तुम्ही असं झोपता डायरेक्ट, ते तुमच्यावरती येतात, तुडवतात तुम्हाला, आणि तुम्ही वाकडं तिकडं होऊन पार झोपून त्यांचे फोटो काढता, कुठलाही अँगल मिस न होऊ देता. ही तुमची भक्ती. यासाठी तुम्ही लालबागचा राजा मंडळ मोठं केलं, ज्याचं जगामध्ये नाव होतं. आणि एका बाजूला तुमच्या लालबागच्या राजा मंडळाचं हे व्यवस्थापन.
लालबागच्या राजासाठी कुठलाही भक्त श्रीमंत आणि गरीब नाही आहे, त्याच्यासाठी हा भक्त हा भक्त आहे. लालबागच्या राजाचं जे काही मंडळ आहे हे पैशासाठी नादावलेलं सोकलेलं मंडळ आहे. हे पैशासाठी कुणासोबत काहीही करू शकतात. या वेळेला तर हद्दच पार केली. अख्ख्या त्या लालबागच्या राजाची पट्टी यायची ती लाईव्ह जे सुरू होतं त्याच्यावरती. अनंत शेठ अंबानी यांचं लालबागच्या राजा मंडळामध्ये हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. अरे पाय धुळ ते घाला ना, डायरेक्ट झोपाच त्यांच्या पायाखाली. एवढं कशाला लिहिताय फक्त? दिवस रात्र त्यांच्या नावाचा गजर करायला पाहिजे होता, कशाला त्या लालबागच्या राजाचा गजर केला? एखाद्याने देणगी दिली म्हणून आपण त्याची किती चाटायची ह्याची देखील किंमत असते, लिमिट असते. आज लाखो करोडो जे भक्त त्या ठिकाणी येत होते त्या भक्तांची किंमत तुम्ही शून्य ठरवली आणि त्या शेठचं नाव तुम्ही सर्वप्रथम लावलं आणि त्या शेठला सर्वोत्कृष्ट दर्जा दिला तुम्ही, गणपती बाप्पापेक्षाही दर्जा दिला मोठा. काय झालं तर यावेळेला माहीत नाही, परंतु जे पारंपरिक दरवर्षी आपल्या परंपरेनुसार जे कोळी बांधव गणपती बाप्पाचं विसर्जन करतात, जीवावरती उदार होऊन ते समुद्राशी नडत गणपती बाप्पाला समुद्रामध्ये घेऊन जातात, खोल समुद्रामध्ये नेतात आणि गणपती बाप्पाचं वेळेमध्ये विधिवत विसर्जन करतात. या वेळेला तो तराफा तुम्ही बदलला, गुजरातला कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि ज्या व्यक्तीनं ह्या सगळ्या गोष्टी बाहेर काढल्या त्या व्यक्तीला दाबण्यासाठी तुम्ही कुठल्या तरी टग्याचं ऐकून, ह्या सगळ्या गुंडांचं ऐकून, राजकीय गुंडांचं किंवा ह्या धंदेवाल्या गुंडांचं तुम्ही आता त्याला त्या कोळी बांधवाला सांगताय की आम्ही तुझ्यावरती कोर्टात केस दाखल करू, मानहानीचा गुन्हा दाखल करू. जो बोलतोय त्याला तुम्ही घाबरवायचा प्रयत्न करताय. आणि तुम्ही कोणाचं सेवक आहात? लालबागच्या राजाचे सेवक आहात. 10 दिवस त्या लालबागच्या राजाच्या मंडळाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये राहून किंवा मंडळात राहून तुम्ही लालबागच्या राजाकडनं हे शिकवण घेतली. तुम्ही जी करताय ह्याचा गोष्टीचं तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं फळ तुम्हाला भोगावं लागेल. हे कलियुग आहे, तुम्हाला इथंच फेडावं लागेल. तुम्ही या 10 दिवसामध्ये काय काय उद्योग केलेत, त्या मराठा समाजातल्या पोरं त्या ठिकाणी दर्शनासाठी गेलेले असताना तुमच्या लालबागच्या राजा मंडळातला माजुरडा एक गुंड त्या पोरांच्या अंगावरती धावून जातो, शिवी घालतो त्यांना आया बहिणीवरनं. हे तुम्ही लालबागच्या राजाकडनं शिकलात? अरे दळभद्री लोकांनो, तुम्हाला बघायला तुमची तर अवकातच नाही आहे काय तुम्हाला बघायला आणि तुम्हाला भेटायला लोक त्या ठिकाणी यायला. त्या लालबागच्या राजाला भेटायला येतात आणि त्या राजाच्या दरबारामध्ये जे झाडू मारणारी लोक आहेत त्यांनी त्या दरबाराचं मालक होणं पहिलं बंद करा. तुम्हाला तुमच्यावरती थुकायला कोणी त्या ठिकाणी येत नाही, ते येतात त्या राजाचं दर्शन घ्यायला येतात.
आणि त्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आलेल्या लोकांसाठी तुम्ही काय काय करता हे तुमच्या सर्वांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे लालबागचा राजा तुमच्यासोबत कशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये वागेल ह्याचा कोणी विचारही नाही करू शकत. त्याची चनाक्ष एक तुम्हाला दाखवून दिली. काही नाही, चिंतामणीचा राजाचं विसर्जन झालं, मुंबईतल्या सगळ्यात मोठमोठ्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालं, भरती ओहोटी काही देखील संबंधच नाही. हवामान ते जे हे झालं ते झालं, जी कारणं समोर आली, काडीचा ते मात्र काही त्याच्यामध्ये कारण नाही, कारण इतर गणपती मोठमोठे त्या ठिकाणी विसर्जन झाले. तुमचा एकट्याचा गणपती विसर्जन नाही झाला वेळेवर. ते 33-34 तास लागले तुमच्या बाप्पाला विसर्जन करण्यासाठी. तुम्ही स्वतःहून त्या गोष्टीचं प्रायश्चित्त करायला पाहिजे, विचार करायला पाहिजे की आमच्या मंडळासोबत असं का झालं. आणि जे 10 दिवस मिरवत होते गळ्यामध्ये आयडिया घालून, विसर्जनाच्या दिवशी कुठे होते ते? झोपले होते, आम्ही बघितले ते व्हिडिओ. आणखी एक धक्कादायक महत्त्वाची गोष्ट समोर येते की लालबागच्या राजाचं विसर्जन होण्यापाठीमागची गोष्ट, विसर्जनाच्या दिवशी पितृपक्ष सुरू झाला आणि पितृपक्षामध्ये अशा प्रकारचं कुठलंही कार्य केलं जात नाही असं जाणकार लोक आहेत ते सांगतायत. आणि गणपती लालबागचा राजा विसर्जन करण्यासाठी एकतर उशीर झाला आणि त्यामध्ये पितृपक्ष सुरू झाला आणि त्या पितृपक्षामध्ये लालबागच्या राजाचं जबरदस्तीनं विसर्जन करण्यात आलं. आता ह्या सगळ्या गोष्टी शास्त्राला धरून नाही आहेत, ह्याचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये काय होईल आपल्याला बघायला मिळेल. परंतु लालबागच्या राजाच्या मंडळाचा जो काही माज आहे हा वाढता दिवस चालला, वाढत वाढत चाललाय. नेहमी दरवर्षी हे लालबागचा राजा कुठल्या ना कुठल्या कारणामुळे वादात राहतं आणि यावर्षी तर हद्द त्यांनी पार केली. त्या चिमुकल्या मुलीच्या बापाच्या पाठीत जे तुम्ही लात घातली त्या मुलीसमोर, एक एक जणावरती अशी वेळ येईल ह्या लालबागच्या राजाच्या दरबारामध्ये माज करणाऱ्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये तुम्ही तुमच्या कधी पूर्वजांनी देखील विचार केला नसेल. कारण तुम्ही ज्या राजाच्या दरबारात सेवेकरी म्हणून वागता ना, तो राजा जितका दिलदार आहे तितका कठोर आणि निष्ठुर देखील आहे. तुम्हाला काही फरक नसेल पडत आता ह्या सगळ्या गोष्टीचा. देवाकडे जी काठी आहे ना तिचा आवाज येत नाही, पण ती लागते जोरात. ह्या लालबागच्या राजाच्या मंडळामध्ये तुमच्यासारख्या लोकांना किती जणांना असा वाईट अनुभव आला आहे, किती जणांना वाटतं की या लालबागच्या राजाच्या मंडळानं VIP treatment सुरू केल्यामुळं तासन तास जे लोक लाईनमध्ये बसतात त्यांना लालबागच्या राजासमोर 1-2 सेकंद देखील उभं राहायची मुभा भेटत नाही. एवढा तास ते लाईनमध्ये वेटिंग केल्यानंतर देखील त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना कुत्र्यासारखं जनावरासारखं लाता घालून असं ढकलून दिलं जातं. आणि त्याच ठिकाणी ज्यावेळेला एखादा VIP माणूस येतो, ज्यावेळेला एखादी पॉर्न स्टार येते, त्यावेळेला मात्र हे मंडळ सगळं नतमस्तक होतं त्यांच्या. खालून वाकून तिकडून इकडून तिकडून अशा कुठल्या कुठल्या अँगलने फोटो काढतात त्या VIP लोकांचं.
अशा प्रकारची ट्रीटमेंट तुम्हाला योग्य आहे का? तुमच्यासोबत आलेला अनुभव आहे का, तो आमच्यासोबत नक्की शेअर करा. बाकी या मंडळाला तुम्हाला काय सांगायचं आहे आणि लालबागचा राजा उशिरा विसर्जन होण्यापाठीमागचं खरं कारण काय आहे, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.